शेती करताना शेतीसाठी मजूर लागतात आणि आजकाल मजूर मिळत नाही, म्हणून शेतकरी यंत्र आणि केमिकल्स शेतीमध्ये भरमसाठ वापरतो आहे. त्याचाच एक प्रकार म्हणून तणनाशकाचा वापर खूप वाढलेला आहे. नुकतीच नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्यातील तण व्यवस्थापन करण्यासाठी तणनाशक वापरलं आणि कांदा जळून गेला. असला प्रकार घडलेला आहे आणि एक नाही दोन नाही, 100 ते त्या ठिकाणी 100 शेतकऱ्यांचं जवळपास एक 500 एकरवरचा कांदा त्या ठिकाणी जळल्याच्या बातम्या यायला लागलेल्या आहेत. तर काय नेमका प्रकार घडलेला आहे? स्वतः राज्याचे कृषीमंत्री त्या ठिकाणी पाहावे त्यांना जावं लागलं आणि शेतकरी संताप व्यक्त करतायत की हे काय प्रकार आहे, कसली तणनाशकं बाजारामध्ये आलेली आहेत, ह्याच्यामध्ये काही भेसळ आहे का आणि आमचं नुकसान झालेलं आहे, तर आम्हाला किमान प्रत्येक शेतकऱ्याला 1 ते 1.5 लाख रुपये भरपाई तुम्ही द्या, अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर हे सगळा काय प्रकार चालू आहे याची थोडक्यात माहिती व आपल्यासोबत असं घडू नये असं जर वाटत असेल तर तणनाशक वापरताना काय काळजी घ्यावी, ह्या दोन गोष्टीबद्दल मी आज आपल्याशी बोलणार आहे. तर चला पाहूया. तर काय आहे हा सगळा प्रकार मित्रांनो, काय नेमकं घडलं आहे याची माहिती मी देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. बघा, एक चार्टमध्ये भारतामध्ये वाढत असलेलं तणनाशकाचा वापर आपल्यासमोर दिसतो आहे की 2017मध्ये एक हेक्टरी 176 ग्रामच्या आसपास तणनाशक आपल्याकडे वापरलं जायचं आणि जे आता 2024 साली 203 ग्राम प्रति हेक्टर इतकं वापरलं जातं आहे असा अर्थ आहे. म्हणजे काय की भारतामध्ये तणनाशकाचा वापर वाढलेला आहे आणि मजूर मिळत नाही आहेत. तर नाशिकमध्ये ह्या बातम्या आपल्याला पाहायला मिळाल्या की जवळपास एक 500 एकरवरती, कोण म्हणते 500 एकर, कोण म्हणते 150 एकर, तर कांदा जळालेला आहे आणि जळण्याचं कारण हे तणनाशक आहे असं तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. स्वतः राज्याचे कृषीमंत्री त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ती घटना पाहिलेली आणि याच्यामध्ये ज्या तणनाशकावरती हे सगळं ज्याच्यामुळं घडलं त्याचे तुमच्यासमोर आता त्याचं एक नाव दिसतं आहे आणि एक फोटोग्राफ दिसतो आहे की क्लोडिनोफॉप प्रोपॅजगिल नावाचं हे तणनाशक किंवा त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरलं. हे खरं तर उगवणीनंतर वापरायचं तणनाशक आहे, ते बरोबर आहे, त्यांनी त्या पद्धतीनं वापरलं. परंतु हे जे तणनाशक आहे हे ज्या कंपनीनी विकलेलं आहे किंवा ज्या ज्या कंपन्या विकतात त्या ठिकाणी त्याच्या लेबलवरती, त्याच्या बाटलीवरती हे गहू पिकासाठी आहे, गव्हासाठी आहे अशा पद्धतीनं उल्लेख केलेला आहे. तर मग गव्हाच्या पिकासाठी असताना हे तणनाशक कांद्यामध्ये वापरलं गेलं आणि त्या ठिकाणी कांदा त्या ठिकाणी जळलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये खरं तर कंपनी जी आहे ती एक बाजूला म्हणू शकते की आमच्या बाटलीवरती आम्ही जे माहिती पत्रिका दिलेली आहे त्याच्यावर कुठेही असं लिहिलेलं नाही की कांद्यामध्ये तुम्ही वापरा. परंतु लिहिलं जरी नसलं तर ज्यावेळेला ही कंपनी बाजारामध्ये अशा पद्धतीचे तणनाशक आणते त्यावेळेला ते मार्केटिंग करणारे जे त्यांचे लोकं असतात ते मात्र सांगतात की याचे रिझल्ट सगळीकडे चांगले आहेत, तुम्ही कशात पण वापरा किंवा ह्याच्यात तुम्ही वापरा, त्याच्यात तुम्ही वापरा. आणि यातूनच मग दुकानदारसुद्धा याचे रिझल्ट चांगले आहेत, मग रिझल्ट चांगला आहे तर मग ह्याच्यात पण वापरा, त्याच्यात पण वापरा, अशा पद्धतीनं मग ते ज्या पिकात वापरायचं नाही आहे त्या पिकात पण सांगितलं जातं आणि फक्त अनुभवावरनं त्या ठिकाणी मग ते प्रोडक्ट पुढे पुढे सरकत जातं. मग हे सगळं जे आहे बघा, ही तयार करणारी कंपन्या तशा खूप साऱ्या कंपन्या आहेत ही तणनाशक तयार करणाऱ्या. आपल्या समोर या ठिकाणी दिसतं की अनेक कंपन्या हे तणनाशक तयार करतात क्लोडिनोफॉप. परंतु एक गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहायला पाहिजे की त्यांचं जे लेबल आहे, त्यांची जी बाटली आहे, त्यांचं जे आपण म्हणू प्रोडक्ट आहे, त्या प्रत्येक प्रोडक्टवरती एक चित्र तुम्हाला दिसतं आहे. कशाचं चित्र दिसतं आहे की प्रत्येकाने असं सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी हे जे तणनाशक आहे हे गव्हासाठी आहे, हे गहू पिकासाठी आहे. खरं तर पंजाब आणि हरियाणामध्ये ज्या ठिकाणी गहू जास्त होतो त्या ठिकाणी फॅरेलिस मायनर म्हणजे एक गवत आहे जे गव्हासारखंच दिसतं आणि ते गवत मारण्यासाठी, जे गव्हासारखंच दिसणारं गवत आहे ते मारण्यासाठी खरं तर हे तणनाशकाचा जास्त उपयोग आहे. परंतु आपल्याकडे ते तणनाशक इतरही पिकांमध्ये त्याचं मार्केटिंग केलं गेलं. मग ते पहिल्यांदा कंपनीच्या मार्केटिंग एक्झिक्युटिव्हकडून किंवा आपण म्हणू काही दुकानदारांकडून अशा पद्धतीनं त्याचे रिझल्ट येतात. आपल्याकडे एक शब्द फार कॉमन आहे की याचे रिझल्ट कसे येत आहेत, रिझल्ट येत असेल तर सुद्धा आम्ही वापरू, पण त्याचा जर आपण म्हणू चुकीचा परिणाम झाला किंवा त्याचा जर झटका बसला पिकाला तर नंतर मात्र मग शेतकरी किंवा आपण म्हणू सर्वजण म्हणायला लागतात की हे पीक हे या पिकात वापरायचंच नव्हतं, मग अगोदर मार्केटिंग का करण्यात आली अशा पद्धतीनं? बघा, याला म्हणतो आपण लेबल क्लेम. तर कंपनीची अडचण पण या ठिकाणी इथं मी दोन्ही बाजूनं तुम्हाला सांगणार आहे की समजा एका पिकामध्ये त्यांनी लेबल क्लेम घेतलेला आहे आणि त्यांना वाटतं की दुसऱ्या पण पिकामध्ये याचे रिझल्ट चांगले आहेत, मग ते काय करतात कंपनीवाले, केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि समिती यांच्याकडे ते अहवाल सादर करतात की आम्हाला तुम्ही लेबल क्लेम एक्सपान्शन द्या, म्हणजे याच्या एकाच पिकावर नाही तर दुसऱ्या पिकावर सुद्धा याचा उपयोग करता येऊ शकतो, 3 पिकांमध्ये करू शकतो, अशा पद्धतीनं कंपनी डिमांड करते. परंतु होतं काय की त्याला ही यंत्रणा किंवा आपली म्हणू केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि समिती यांनी ठरवलं की 1 कोटी रुपये जवळपास लागतात जर तुम्हाला एक पिकावरून तुमच्या बाटलीवर 2 पिकांची नावं लिहायची असतील, 3 पिकांची नावं, म्हणजे असं एक एक पीक वाढवायचं असेल तर 1-1 कोटी रुपये द्यावे लागतात. मग असे गोष्टी होतात. मग तर त्या ठिकाणी ती कंपनीला तो खर्च आहे. आणि नवीन जर तणनाशक आलं तर त्याला बाबा ह्या पिकात हे तणनाशक वापरा म्हणायला 2 ते 3 कोटी रुपये रजिस्ट्रेशनचा खर्च आहे. मग हे पैसे वाचवण्यासाठी कुठंतरी कंपन्या अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन न करता, लेबल क्लेम बाटलीवर न देता, डायरेक्टच तोंडी मार्केटिंग, डीलरकडून मार्केटिंग, रिझल्ट चांगले येतात आहे म्हणून मार्केटिंग अशा पद्धतीनं चालू आहे. आणि मग त्याचे परिणाम कुठंतरी अशा पद्धतीनं पिकाचं नुकसान झाल्यानंतर लक्षात येतात. आणि होतं काय मित्रांनो की आता बाटलीवरती त्या पिकाचं नाव नाही आहे आणि त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे, तर मग लीगली केस करताना किंवा आपण म्हणू कोर्टामध्ये जर याचा विषय घ्यायचा म्हटल्यानंतर कंपनी सांगू शकते की हे आम्ही या पिकासाठी सांगितलेलंच नव्हतं. आणि तिसरी एक गोष्ट की आजकाल स्वस्तातले पेस्टिसाईड म्हणून, स्वस्तातले काही तणनाशकं म्हणून चायनामधूनसुद्धा काही तणनाशकं त्या ठिकाणी आपल्याकडे डंप केले जात आहेत. आणि त्यामुळं आपल्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावरसुद्धा दबाव आलेला आहे की या चायनीज कंपन्यांसोबत कसं कॉम्पिटिशन करायचं. म्हणजे काय की डीलरला, दुकानदाराला ह्या कंपन्या जास्त मार्जिन जर देत असतील की एक प्रोडक्ट तुम्ही एक तणनाशक विका, तुम्हाला ही एक बाटली विकल्यानंतर एवढे पैसे मिळतील, आणि जर चांगल्या कंपन्या तेवढे पैसे देऊ शकत नसतील तर बरेच डीलर असे तणनाशकसुद्धा त्या ठिकाणी विकतात आणि त्यांना त्यांचा फायदा होतो. परंतु जर ती तणनाशक एवढ्या क्वालिटीचं नसेल तर पुढे जाऊन त्याचं नुकसान त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतं. आता योगायोगानं आपण म्हणूया की हे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतावर घडलं म्हणून याची बातमी झाली आणि स्वतः केंद्रीय आपले कृषी राज्यमंत्री स्वतः दखल घेण्यासाठी त्या ठिकाणी हजर झाले. हे का हजर झाले किंवा हे सगळं का घडलं, कारण हे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावर घडलं. जर समजा एकाच शेतकऱ्याच्या शेतावर घडलं असतं तर मग एवढं चर्चा तिची झाली असती का? नक्कीच झाली नसती. तर मित्रांनो, आपल्या शेतावरती अशा पद्धतीनं प्रकार होऊ नये म्हणून काही काळजी तुम्ही घ्या. तर पहिली गोष्ट म्हणजे तणनाशक वापरताना, कारण तणनाशक म्हणजे एक प्रकारचं विष आहे, ते तणांना मारण्यासाठी, झाडांना मारण्यासाठी आपण वापरतो, ते काळजीपूर्वक वापरलं गेलं पाहिजे. तर 2-3 एक 4-5 मुद्देच फक्त मी सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे योग्य वेळ तुम्ही निवडा. तणनाशकाचे वेळेनुसार प्रकार असतात की बाबा मातीवर पीक लावायच्या अगोदर फवारायचं तणनाशक आहे का पीक उगवल्यानंतर फवारायचं तणनाशक आहे, ते तुम्ही खात्री करून घ्या. दुसरं की बाबा हवामान, खास करून आपण म्हणून पावसाळ्यात हवामान चांगलं पाहिजे. एकदमच पाऊस येणार आहे अशी परिस्थिती असेल तर तणनाशक मारू नका. थोडंसं वातावरण उघडू द्या किंवा आपण किमान 12 ते 24 तास त्या ठिकाणी फवारल्यानंतर पाऊस झाला नाही पाहिजे. फवारताना तणनाशकाच्या तणावरती बरोबर तणाच्या जवळ त्या ठिकाणी फवारणी करा. आजकालचे काही पंप असे आहेत की धूर सोडणारे पंप आहेत किंवा फार उंचावरून जर फवारणी केली तर पिकावर तणनाशक पडते, त्याचा एक प्रकारे आपण म्हणून वेस्टेज आहे, ते तसं व्हायला नाही पाहिजे. तिसरी गोष्ट, जे तण आपल्या शेतामध्ये दिसत आहेत, जे तण दिसत आहेत तर ते छोटे असताना, छोट्या अवस्थेमध्ये असताना त्याची फवारणी व्हायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक बाटलीवर असं लिहिलेलं आहे, प्रत्येक बाटलीवर असं लिहिलेलं आहे की जे तण आहेत ते 2 ते 3 पानावर असताना त्या ठिकाणी फवारणी व्हायला पाहिजे. म्हणजे छोटे असताना ती फवारणी व्हायला पाहिजे. तिसरी गोष्ट की मी पावसाबद्दल सांगितलं, योग्य अवस्थे म्हणजे पिकाच्या योग्य वाढीच्या अवस्थेमध्ये जेव्हा सांगितलेलं आहे तेव्हाच ते तणनाशक वापरणं गरजेचं आहे. इतर वेळे वापरल्यानंतर त्या पिकाला झटका बसू शकतो किंवा त्याचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. तणनाशक योग्य निवडणं पण गरजेचं आहे. खूप ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला दिसतात आजकाल, तर सोशल मीडियाचा जमाना आहे आणि प्रत्येक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सांगत असतो की हे तणनाशक वापरा, ते तणनाशक वापरा वगैरे वगैरे आणि याचा रिझल्ट येतो आहे वगैरे वगैरे. पण त्यांना हे लेबल क्लेमची माहिती आहे का, ते शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगतायत का, हे पण कुठेतरी आपण पाहणं गरजेचं आहे. मग याला आपल्याला आधार म्हणून कोणाचा आधार घ्यायचा, तर या ठिकाणी आधार म्हणून मी सांगतोय म्हणून नाही, पण जे काही आपले कृषी विद्यापीठ आहेत किंवा कृषी विभाग आहे त्यांनी याच्यावर अभ्यास नक्की केलेला असेल. मग कृषी दर्शनी फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ इथं एक महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे आपलं आहे ते एक पुस्तक दरवर्षी छापतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पिकासाठी काय करणं गरजेचं आहे असं ते पुस्तक आहे. मग कांदा असेल तर कांद्यामध्ये काही ठराविक तणनाशकं वापरा असं त्याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा इथं खाली तुम्हाला माहिती दिसते आहे की तर तुम्हाला तणनाशक वापरायचं असेल तर ऑक्सिफ्लोरफेन आणि क्विझोलोफॉप, म्हणजे हे घटक ते ऑक्सिफ्लोरफेन म्हणजे गोल आहे आणि क्विझोलोफॉप म्हणजे या ठिकाणी आमचं टर्गा सुपर आहे. तर हे त्या ठिकाणी कृषी दर्शनीमध्ये तुम्हाला ही माहिती बघायला मिळेल आणि हे एक खात्रीदायक आपल्याला म्हणून माहिती त्या ठिकाणी आहे. तर हे तुम्ही जरूर डाउनलोड करा, विद्यापीठाच्या वेबसाईटवरनं तुम्हाला फ्रीली डाउनलोड ती करता येईल. त्या ठिकाणी पुन्हा फवारतानासुद्धा हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे एक प्रकारचं विष आहे, तर आपण मास्क घालावा, आपण गॉगल घालावा किंवा आपण हातामध्ये ग्लोव्ज घालावे. तर हे भारतीय शेतकऱ्यांच्या बाबतीत किंवा आपले जे आपण म्हणून मजूर आहेत त्यांच्या बाबतीत मात्र आपल्याला हे काळजी घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आजकाल आपण बघतो, फॉर एक्झाम्पल हे जे आता एक आपण बघतो इथं शेतकरी भारतीय शेतकरी म्हणू आपण एक पंपाने, मोटर पंपाने या ठिकाणी फवारणी चालू आहे. तर ह्याच्यात जो फवारा निघतो तो एकदम धुरासारखा निघतो आणि तो सगळा तोंडामध्ये जाऊ शकतो आणि त्या शेतकऱ्याला किंवा त्या मजुराला त्याचा फटका बसू शकतो. आणि दुसऱ्या देशामध्ये मात्र आपण म्हणू की पूर्णपणे काळजी घेतली जाते. तर ठीक आहे, आपल्याला म्हणू की एवढं सगळं आपल्या देशात होणार नसेल तर किमान आपण म्हणू मास्क, गॉगल आणि ग्लोव्ज अशा पद्धतीनं आपल्या शेतकऱ्यांनीसुद्धा किंवा मजुरांनीसुद्धा त्या ठिकाणी हे विष फवारताना याची काळजी घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग आपल्यालासुद्धा त्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि माहिती पुस्तिका त्या ठिकाणी तणनाशकासोबत येत असते, परंतु मला या ठिकाणी सरकारला पण एक विनंती करायची आहे की ही माहिती पुस्तिका या ठिकाणी दिसते आपल्याला एका तणनाशकाची, याच्यामध्ये इतक्या छोट्या अक्षरामध्ये माहिती दिलेली आहे की ते शेतकऱ्यांनी वाचायची कशी, आणि अनेक भाषेमध्ये दिलेली आहे, कुठे वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये दिलेली आहे, मराठी एका ठिकाणीच कुठेतरी दिसतं आहे आणि आपण म्हणू ते सुद्धा इतक्या छोट्या अक्षरात दिलेलं आहे. आणि बाकी इंग्लिश आणि याच्या आपण म्हणू की विनाकारण बघा हे एवढ्या भाषेमध्ये त्या ठिकाणी माहिती पुस्तिका त्या याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे किती शाई पण वाया घालवलेली आहे, जागा पण वाया घालवलेली आहे आणि जे मराठीमध्ये शेतकरी वाचणार आहेत त्यांना पण ते नीट कळत नाही आहे की काय दिलेलं आहे. म्हणून तर मग शेतकरी दुकानदारांना विचारतात कसं वापरायचं. खरं तर आजकाल ही एवढं आपण जग पुढे गेलेलं आहे, डिजिटल युग झालेलं आहे आपण म्हणूया. तर मग या काळामध्ये जर एखादी हेअर डाय लावणारी कंपनी सांगते तुम्हाला की हे तुम्ही असं असं मिक्स करा आणि केसांना लावा आणि तुमचे केस काळे होतील, तर मग हे तणनाशक वापरणाऱ्या कंपन्या तर तुम्ही चित्राच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना जर एका बकेटमध्ये पाणी घ्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एवढं ml तणनाशक टाका आणि ते डवळा आणि फवारा, असं एक सुंदर चित्राच्या स्वरूपात जर तुम्ही माहिती दिली तर सर्व शेतकऱ्यांना समजण्यासारखी ती माहिती आणि त्या लेबलचा कुठेतरी उपयोग होईल असं मला वाटतं. तर हे जुनी पद्धत जी आहे ती कुठेतरी त्या ठिकाणी बदलणं गरजेचं आहे. आणि फवारणी यंत्र जे आहे ते त्या ठिकाणी सुद्धा वापरताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कारण बरेच शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे एकच जर पंप असेल तर मग कीटकनाशकाला पण तोच पंप आणि कीटकनाशक फवारून झाल्यावर पण मग तणनाशकाला तोच पंप, असं व्हायला नाही पाहिजे. कीटकनाशक फवारून झाल्यावरती पूर्ण निरम्याच्या साहाय्याने तो पंप धुवून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतरच मग तणनाशक त्याच्यामध्ये मिक्स करावं. बऱ्याच वेळेला राऊंडअपसारखं तणनाशक जर तुम्ही अगोदर वापरलं असेल आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पिकामध्ये वापरायचं तणनाशक वापरत असाल तर ते सुद्धा त्यांना त्या ठिकाणी पंप जो आहे तो अगोदर स्वच्छ धुवून घेतला पाहिजे आणि नवीन तणनाशक वापरताना त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ते वापरलं पाहिजे. नोझलचं जे आहे आपण म्हणून नोझलसुद्धा बऱ्याच प्रकारचे नोझल असतात, इथे चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे की असे flat fan, hollow cone, full cone nozzle असतात.
तर त्याच्यामधून जे फवारे येतात ते अशा पद्धतीचे दिसतात. फुलकोनचा फवारा असा दिसतो आहे, फ्लॅट पॅनचा फवारा असा दिसतो आहे आणि हॅलोकोनचा फवारा असा दिसतो आहे. तर खास करून तणनाशक ज्यावेळेला फवारतो तर त्या त्या ठिकाणी फ्लॅट फॅन नोझल वापरावं, जे की आता चित्रामध्ये असे दिसतात आपल्याला या बाजूला. तर अशा प्रकारचे जर नोझल आपण वापरले की त्यांचा जो अशा पद्धतीचा एक माशाचा आकाराचा फवारा त्यातनं बाहेर निघतो, तर ते तणनाशक वापरण्यासाठी जास्त चांगले आपण म्हणूया आता नोझल आहेत. आणि जर आपण म्हणू तुम्हाला उभ्या पिकामध्ये त्या ठिकाणी तणनाशक मारायचं आहे तर हे फ्लॅट पॅन नोझल तुम्ही वापरावं किंवा फार तर फार तुम्ही फुलकोन नोझल वापरा. आणि पिकावर ते नोझल फवारणी करताना पिकावरती फवारणी जाणार नाही याची थोडी काळजी घ्यावी लागेल. आता कांद्यामध्ये तर एवढी काळजी घेता येत नाही, पण इतर पिकांमध्ये तुम्हाला जर नक्कीच तुमचे लाईन असतात आणि त्या लाईन पिकावर पडणार नाही एवढी काळजी आपण घेऊ शकतो. आणि हे जे मधलं आहे तर हे तर आपण म्हणू कीटकनाशकांसाठी जास्त उपयोगाचं आहे. तर पंप आपला फवारणीनंतर धुवायला पाहिजे आणि स्वच्छ धुवूनच तो निरम्याने धुवून पंप ठेवायला पाहिजे. आणि जे काही बाटली आपण वापरलेले, तणनाशक जे वापरलेले आहे ते सुद्धा टाकून न देता त्याला कुठेतरी त्याचं नोंद ठेवायला पाहिजे किंवा आपण म्हणू त्या आपल्या कपाटामध्ये सुरक्षित ते ठेवलं पाहिजे की आपण नेमकं कोणतं तणनाशक वापरलं, त्याची साठवणूक करायला पाहिजे आणि नंतर मग ते सगळ्या गोष्टी पीक निघून गेल्यानंतर वगैरे त्याची विल्हेवाट आपण लावू शकतो. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की हे जे पिकाचे ह्याचे जे परिणाम आहेत ते उशिरा होतात, 7 दिवसानंतर 10 दिवसानंतर परिणाम येतात आणि मग त्यावेळेला जर पीक जळलं तर नेमकं कोणती बाटली वापरली होती, नेमकं कोणतं पॉकेट होतं, ते आपल्याकडे रेकॉर्ड असलं पाहिजे. तर त्याच्यासाठी लहान मुलांपासून दूर सावलीमध्ये थंड जागेमध्ये हे आपण त्या ठिकाणी साठवले पाहिजे. आणि जे त्याची एक्सपायरी डेट पण आपण बघितली पाहिजे. बरेच तणनाशक जे आहेत ते 2 वर्षानंतर एक्सपायर होतात, तर तसे एक्सपायर झालेले तणनाशक आपण त्या ठिकाणी वापरू नये. तर ही जी माहिती आहे ते आपल्यापर्यंत मला पोचवायची.
तर तणनाशक वापरताना आपण काळजी घ्या मित्रांनो. Ringan लाईव्हच्या भलरी या सदरामध्ये आज इतकंच. नमस्कार.